जनता की बात, जनता के साथ.
गोवाल दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
विसरवाडी आठवडे बाजार काँग्रेस लोकसभेचे उमेदवार गोवाल पाडवी यांची भेट. लोकसभेचा उमेदवाराला विसरवाडी गावात प्रचंड प्रमाणात नागरिकांनी पाठिंबा दर्शविला. काँग्रेस पक्षाचे लोकसभेचे अधिकृत युवा उमेदवार गोवाल पाडवी यांनी विसरवाडी आठवडे बाजारपेठेत मतदारांची भेट घेऊन समस्या जाणून घेतल्या. अगोदर विसरवाडी येथील बालाजी मंदिरात भगवान बालाजीचे दर्शन घेऊन गावातील व्यापारी, लहान दुकानदार तसेच युवक, महिला, भगिनी यांच्याकडे आस्थेवाईकपणे विचारपूस केली. यावेळी नवापूर आदिवासी काँग्रेस कमिटीचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष तथा करंजी बुद्रुक सरपंच RC Gavit, काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष निलेश पाटील, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, शहराध्यक्ष सोहेल बलेसरिया, फैजल शेख, तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, पंचायत समिती उपसभापती शिवाजी गावित, महाविकास आघाडीचे मालतीताई वळवी, देवका पाडवी, जयंत पाडवी, भांगरपाडा इलामजी गावित, देवजी सेठ, माजी सरपंच बिपिन गावित, जया गावित, काँग्रेस तालुका उपाध्यक्ष चितवीचे सरपंच रविकांत गावित, देवलीपाडा सरपंच प्रदीप गावित, नरेंद्र गावित, महाविकास आघाडीचे राजू गावित, पंचायत समिती सदस्य ललिताताई वसावे, जिल्हा परिषद सदस्य शैलेश वसावे, माजी सरपंच राजेश गावित, भरडूचे डिगा गावित, भरडू सरपंच विजय गावित, सखाराम गावित, मिनेश गावित, किसन गावित, वागदी नाणगीपाड्याचे प्रशांत गावित, बिलदाचे सरपंच धर्मेंद्र गावित, काशीराम गावित, माजी सरपंच आदींसह काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी वडीलधाऱ्या मंडळींचे आशीर्वाद घेत लहान चिमुकल्यांची भेट घेण्यास विसरले नाही. युवा वर्गाचा प्रचंड प्रतिसाद गोवाल पाडवी यांना मिळत होता. यावेळी लोकसभेचे काँग्रेस उमेदवार पुढील प्रचारासाठी साक्री तालुक्यात रवाना झाले. विसरवाडी गावात लोकसभेचे उमेदवार गोवाल पाडवी यांना लोकांचे प्रचंड प्रमाणात प्रतिसाद मिळत असताना विरोधकांमध्ये धडकी भरेल अशी गत आहे.
विसरवाडी म्हणजे बघा, खरं तर नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील नवापूरच राजकीय राजधानी आहे आणि इथे आल्यावर, विसरवाडी आल्यावर, बाजारात आलो आम्ही, एकदमच उत्तम प्रतिसाद भेटला आम्हाला. भरपूर लोक भेटले आम्हाला. लोकांसोबत एकदम मस्त रॅलीसारखी निघाली आमची आणि हे आम्हाला पुढच्या वाटचालासाठी, पुढच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी खरंच ताकद देणार आहे. आणि इकडचा काँग्रेस कार्यकर्ता, महाविकास आघाडीचा कार्यकर्ता एकदम मजबूत आहे हे दिसून येतं. जनता सोबत आहे, मतदार सोबत आहे आणि निश्चितपणे आम्ही महाविकास सीट निवडून आणू.
Navapur Live न्यूजसाठी संजय वाणी, विसरवाडी.